पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसांनी आणलंय. घड्याळ घड्याळाच्या माणसांनी.
कोण? नाव पण
तुला ना रटवीन मी हिथं. कुठं गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागले. राखेचा डबा ओतून देत नाही पेटवून म्हणून सांगते.
आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कटोरून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही.
कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
झालं नेमकं काय राड?
काय विषय झाला, ह्यांनी प्र- प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने बारा केल्यात. काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा,
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसांनी आणलंय. घड्याळ घड्याळाच्या माणसांनी.
कोण? नाव पण नाव काय त्याचं?
काय आहे त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
तो तिकडे, तो तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एक दिवसाचे का? एका गाडी साडेतीन हजार.
हा, ते बी फक्त दोन वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवले. आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ कुठ
राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
गड्या आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काय वालचंद नगरच्या आहेत.
आम्ही तळपचं आहे. आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कटोरून ठेवले. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हाजरी किती न- किती म्हणली ती? हा,
ती माणूस घ्या तुम्ही ना, ती माणूस जिल्हा बघितल्या ती गाड्या.
लागले पण आता किती वाजले आता हा?
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
ते काय ती पिसा कुठे गेला? ते काय त्यांनी ते कुठे गेले आता? होत्या की इथं आता बोलत होता.
नाव काय ज्याने बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्या- त्याचं नावच लक्षात येईना.
चल, काय प्रकार आहे?
काय प्रकार आहे इथं? अं, महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत. काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे. फक्त दहा मिनिटात देतो, पंधरा मिनिटात देतो.
हे खरं आहे का पण? हे तो हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का ते?
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का ते? ह्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिले तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडं.
ड्रायव्हर का?
ड्रायव्हर आहे का?
त्या बाया ज्याचा ते पैसे आणाय गेल्या, तुला रटवील मी हिथं. कुठं गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत.
सगळे सगळेच आणणार आहे सगळे.
राखेलचा डबा ओतून देत नाही, पेटवून मग चांगली. इथं बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
चित्रातला माझा बूम घेऊन यायला, माझा बूम घेऊन या. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी, मागे मोबाईल.
ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प वाचलेला आहे. तुम्हाला कोणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
हवा येऊ द्या त्यांना, सोडा साईडला साईडला सरा, त्यांना हवा येऊ द्या, थरथर कापायला लागल्या त्या.
त्यांना आवाज येतोय.
आजीचे जीवास बरं वाईट झाले, त्याला जबाबदार कोण आहे?
काय झालं?